नमस्कार. फॅमिली डॉक्टर, जो डॉक्टर तुमच्या संपूर्ण कुटुंबाची तुमचा कुटुंब सदस्य असल्याप्रमाणे काळजी घेतो. मित्रांनो, ही कन्सेप्ट पूर्वी खूपच जास्त प्रमाणात होती, परंतु काळाच्या ओघामध्ये ती कमी झाली. पण ती रुजवणं गरजेचं आहे, कारण सामान्यतः लहानपणापासून एखाद्या व्यक्तीचं प्रकृती परीक्षण जर समजा मला माहीत असेल तर काळानुरूप येणारे आजार आणि त्याची उत्तरं मी अगदी इझिली त्याला एक्सप्लेन करू शकतो, त्याला त्याच्यापासून दूर ठेवू शकतो. फॅमिली डॉक्टरमुळं तुम्हाला कमीत कमी औषधं लागतात. फॅमिली डॉक्टरमुळं तुम्हाला ॲक्च्युअल पथ्य काय करायची किंवा ऋतूनुसार कसं वागायचं, मोठमोठ्या आजारांपासून कसं दूर राहायचं किंवा पेंडेमिक ज्याला म्हणतो लाईक कोरोना, या कन्सेप्ट्समध्ये ॲक्च्युअल काय पथ्य करायची ही पूर्णतः तो सांगू शकतो. लक्षात ठेवा, एक बॉन्डिंग ज्याला म्हणतो आपण, त्या कारणानं श्रद्धा नावाचा फॅक्टर डेव्हलप होतो आणि श्रद्धेय राहिल्या कारणानं औषधाने नव्हे, रुग्ण सल्ल्याने दुरुस्त होतो. Thank you.